एक नंबर. मित्रांनो, भर पावसामध्ये आपली बनते मॅगी.
चला चला, पहा तिकडे मॅगी इकडे, चला चला.
जास्त नको.
मॅगी खाते हो क्या? मॅगी खाते हो क्या?
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपला प्लॅन झालाय तो म्हणजे एका नदीवरती येऊन आज आपण करणार आहोत मॅगी आणि नदीत पोहण्याचा आनंद. कारण तुम्ही बघितलं तर आपल्याकडे आत्ता पाऊस पडायला लागलाय आणि पावसातून इथे आता गरम पाण्यामध्ये पोहायला मित्रांनो खूप मस्त मजा येणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर तुम्ही बघू शकता आपल्या मागे आहेत ते म्हणजे हर्षदीप आणि चंगू मंगू अस्वरीत आणि तिकडे आपली सगळी पोरं आलेली आहेत.
चटर पटर
तर आजचा व्हिडिओ हा खूप एक्सायटेड आणि खूप मस्तच बनणार आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता इथंच आताच पोरं सगळे आलेले आहेत आणि आताच आपण इथं आंबे पाडायला सुरुवात केली आणि ही सगळी आपली पोरं आहेत. तर आता आपण आहे ना इकडे या पाण्यामध्ये मस्त पोहणार आहोत आणि इकडे गरम पाण्याच्या वाफा कसला जबरदस्त मारत आहेत. तर आता हा तर काय करूया माहिती, आपण आहे ना इथे मस्तपैकी मॅगी बनवूयात आणि पोहण्याचा मस्त आनंद घेऊयात. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला आता
सायन्सचा खिलाडू.
सगळ्यांचा गिलाडू बोलतो. ही आहे आपली शांत अशी नदी आणि या साईडला असते आपलं गरम पाणी मस्त. तर आता पाऊस पडतो ना, त्याच्यामुळे मित्रांनो या नदीत पोहायला आणि आपण जी मॅगी बनवणार आहोत ते करायला खूपच मजा येणार आहे.
शरम वरम कुछ रखो, जिंदगी आसमां गोल है और सुधाकर का चश्मा अनमोल है.
आई शपथ, हॅलो, हा लय डेंजर आहे रे. आपलं आता वातावरण बघा, पाऊस पडतोय आणि काय मस्त वातावरण झालंय आणि आपण पोरं सगळी इथे पोहत आहेत आणि इथे आपल्याला मॅगी बनवायची आहे. तर आता आपण दगड आणणार आहोत. तर बघा, दोन दगड आधी ऑलरेडी ठेवलेले आहेत आणि आता आपण असे दगड लावूयात इथे. आणि आपण जे सामान आणलेलं आहे ना टोप, तर त्या टोप वगैरे लावून मस्तपैकी आपण आता मॅगी बनवूयात. तर मित्रांनो, आता आपण जे सामान आणलं आहे ना ते आपण यूज करूयात आता. ते म्हणजे आपण ह्याच्यामध्ये हे बघा, या पिशवीमध्ये आपण आहे ना लाकडं सुद्धा आणलेत, कारण की आता पाऊस पडलाय, सगळं ओलं झालंय आणि आपल्याला इथे काय मिळू शकणार नाही. त्याच्यामुळे आपण मी घरातून येताना आहे ना लाकडं आणले, सुकी लाकडं, ते आपल्याला आता बेस्ट पडेल व्हिडिओ बनवा आपला चूल पेटवण्यासाठी. तर हे बघा, चूल आपला रेडी झालाय.
मित्रांनो, आता झालंय पावसाचा मौसम पूर्ण, तुम्ही बघू शकता पूर्ण ढगाळ वातावरण झालंय. आणि हे बघा ढग किती भरले, पूर्ण पाऊस येण्यासारखं वाटतंय आता. आणि पाऊस आत्ताच पडत होता, तर आता थोडा वेळ थांबलाय. तर आता आपण मॅगी बनवणार आहोत ते म्हणजे पूर्ण पावसात. तर आपल्याला आता हे एक टास्क बनणार आहे, जे की आता मॅगी आपली बनणार आहे की नाही. तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, तर तुम्हाला कळेल की या व्हिडिओमध्ये किती एक्साइटमेंट होते आणि आपण कसं सर्व हे मॅनेज केलंय. तर हे बघा, आता इथे आपली चूल तयार करतोय आपण.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे चूल रेडी करतोय आणि जळते म्हणजे जाळतात ते लोक ते प्लास्टिक वगैरे नाही, कारण का अशी नॉर्मली जळणार नाही, कारण का पाऊस चालू आहे. मे महिना चालू आहे तरी पण पाऊस चालू आहे, पण आता त्याला इग्नोर करा. आणि इथे मस्त आम्ही मॅगीसाठी टोप कुठे आहे रे? टोप दाखव.
हा तो पिकडा बाहेर आहे.
हा बघा टोप, टोप बघा, मस्त मॅगी वगैरे आणलेत. आता इथे ठेवायचं फक्त, आता चूल पेटवतो. चूल बिजली बिजली,
बुजली नाही पाहिजे.
अरे नाही विजत रे.
अरे बिजली मी बिजली बिजली बिजली, अरे बिजली बरं.
ह्या काय म्या. अरे मंगळ
मित्रांनो, पाऊस आहे त्याच्यामुळे आग पेटत नाही, त्याच्यामुळे बघा सगळेजण कसे आग पेटवण्यासाठी कसं हे करतायत, फुंकरा मारतायत.
आपण ठेवतो त्याला दाखव. अरे बुरबुट येते ते दाखव.
आता वाजलेत 4:30, तरी पण तुम्ही बघू शकता एवढा अंधार झालाय ना, जसं की 6:30 किंवा 7 वाजलेत. हे बघा अंधार बघा किती झालाय. आणि आपण इकडे करतोय मॅगी आणि पोरं सगळी तिकडे खेळतायत. ते बघा ते लोक सगळे बारकी पोरं सगळी पाण्यामध्ये मस्त एन्जॉय करतायत आणि आपण इकडे त्यांच्यासाठी मॅगी बनवतोय.
बारका पोर आहे. घालायचे घरीच कपडे आम्हाला पण खायचे.
आता आपण याच्यामध्ये पाणी टाकलंय आणि आता हे बॉईल होईपर्यंत थोडा वेट करूया. आणि मग हे बघा इकडे आपले मॅगीचे पॅकेट आहेत आणि हे प्लेट सुद्धा आणलेत आपल्याला. तर सोय मित्रांनो एकदम कडक केलेली आहे आपण. फक्त आता मॅगी बनवू दे, कारण पावसात पाऊस सुद्धा येतोय आता मित्रांनो, पाऊस सुद्धा पडायला सुरुवात झाली आणि आताचा पाऊस येणार आहे ना एवढा जोरात, खूप डेंजर असणार आहे. तर या व्हिडिओला खूप मजा येणार आहे, तर बघत राहा आणि लाईक करत राहा. मित्रांनो पाऊस सुद्धा आलाय, तुम्ही बघू शकता.
अरे हो काय मेला प्लास्टिक आहे.
हे बघा पाऊस, पाऊस बघा, बघा आपल्याला कळेल पाण्यावरतीच.
अरे होय मेला जॉब बिजली,
आणि हे बघा, हे काय वाटतंय, आपली मॅगी बनणार की नाही आज?
अरे
बनणार बनणार
बनणार?
जॉब बिजली येड्या.
बनणार बनणार बनणार. बाजू बाजू तू.
मित्रांनो पाऊस येतोय, आपली आग विजली नाही पाहिजे त्यासाठी बघा वरती.
अरे अंडरवेअर भिजल त्याचं काय.
काय वाटतं आपली मॅगी बनणार की नाही?
हा बनणार बनणार बनणार.
100%.
हे मॅगी काय पण होते, मॅगी बनणार.
ए
मॅगी बनणार आज, काय पण होते.
तू धर नीट, तू धर नीट.
आई पडला. मित्रांनो ही मजा आहे ना मित्रांनो, खरंच खूप वेगळीच आहे, खूप मजा येते खूप. आणि पावसात ते लोक तिकडे खूप एन्जॉय करतायत आणि आपल्या इथे गरम पाण्याचे वाफा कसल्या मारतात हे बघा, एकदम जबरदस्त मित्रांनो. खरंच हा लोकेशन आहे ना, हा लोकेशन खूप एकदम ब्युटी बोलू शकतो मित्रांनो, खरंच खूप भारी.
हा पागल आहे.
मित्रांनो पावसामध्ये आपण मॅगी करतोय आणि पूर्ण पाऊस पडतोय. बघा जोराचा पाऊस चालू झालाय. हे असे फुंकर मार, फुंकर मार जरा, ती पेटू दे, फुंकर मार.
फुल जोरात पाऊस पडतोय. हे बघा, आपण सगळेजण भिजलोय आणि आपली मॅगी बनवण्यासाठी बघा किती आपले प्रयत्न चालू आहेत.
अरे छोटा चमचा आहे कुठं?
काय वाटतंय रे आजची मॅगी?
लेअर दाखव, लेअर लेअर दाखव. ही एक लेअर, ही दुसरी, ही तिसरी आणि ही चौथी.
मित्रांनो, मॅगी, मित्रांनो, सगळी धावपळ, पाणी हे बघा, सगळी धावपळ झाली आपली.
लागलं. अरे थांब थांब, मी धावायला.
ही बॉईल झालं, पाणी बॉईल झालं, झाली.
झाली मॅगी, झाली मॅगी.
पण सगळे मसाले टाकलेत का?
फक्त जरा जास्त हे करूया आपण, बॉईल करूया.
सावकाश सावकाश ठेवून जा. प्यावा तुम्ही, प्यावा जा.
अरे बघता ना तुम्ही इकडं. मित्रांनो, भर पावसामध्ये आपली बनते मॅगी. तुम्ही विचार करा, आपण विस्तो कसा पेटवलाय. आणि हे बघा, वरती दोघ जण आऊ आणि किसन तिकडे छप्पर पकडून आहेत आणि आपण खाली मॅगी बनवतोय.
एक नंबर किस्सो पण चांगला
सिद्धार्थ मॅगी बनवायला चालू केलं. मॅगी जबरदस्त बनते मित्रांनो.
एक नंबर कड आलेला आहे मॅगीला मस्त.
हे बघा, तुम्ही बघू शकता, मॅगी पूर्ण बॉईल झाले आणि खरंच खूप भारी.
आता फक्त खायची बाकी आहे.
हा, भर पावसात पण खूप पाऊस पडतोय तरी सुद्धा आम्ही इथं मॅगीची जिद्द पकडून राहिलोय.
आम्हाला थंडी लागते. आता फक्त खायची.
आपला मॅगी बनवायची आहे.
आम्ही किती मेहनत करतोय, अशी कोणी केली पण नसेल.
या छक्क्यावानी बोलतोय.
एकदम घाटी भाषा, एकदम घाटी.
एक नंबर मित्रांनो, तिला मस्त बॉईल होऊ दे.
जरा अजून बॉईल होऊ दे.
फुल पावसामध्ये खायची मित्रांनो मजाच वेगळी आहे, जबरदस्त.
सिद्धांत शेठ हाय हाय, सिद्धांत शेठ हाय हाय, सिद्धांत शेठ हाय हाय, सिद्धांत शेठ हाय हाय, सिद्धांत शेठ हाय हाय. चला चला चला, 150 रुपये प्लेट. चला चला चला.
पहा तिकडे काय इकडे, पहा तिकडे काय इकडे.
मॅगी आपल्या ब्लॉग मध्ये. चला चला चला, पहा तिकडे मॅगी इकडे. चला चला. आणि आपली इथं वॉटरप्रूफ अशी मॅगी फक्त आपल्या
वॉटरप्रूफ बाग.
टेक्नॉलॉजी. अशी मॅगी फक्त आपल्या ब्लॉग मध्ये.
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजी.
तुम्ही बघू शकता आपल्या मागे आपली मॅगी तयार होते आणि पावसाचा आनंद घेताना सगळी पोरं खूप मित्रांनो खूप खूप मजा येते या पाण्यामध्ये खरंच.
त्यांचा आनंद घ्यायचा तर मॅगी बनवा. ही बघा मॅगी नको, मॅगी नको. Chicken 65, chicken butter, butter
मग काय
आता आम्ही बनवणार काय?
chicken.
मित्रांनो, पाऊस बघा काय जबरदस्त पडतोय, जोराचा पाऊस. पाणी सुद्धा मित्रांनो इकडून यायला लागलंय, व्हायला लागलंय आणि आपली मॅगी मित्रांनो तिकडे बनते. एवढ्या भर पावसामध्ये मित्रांनो आपण बनवतोय मॅगी. मित्रांनो, पोरं खरंच खूप जिद्दीने मॅगी बनवतायत. तुम्ही बघालच इकडे आग विझू नये यासाठी मित्रांनो वरती चप्पर पकडलंय टॉवेल आणि कपड्याचं. एक नंबर
निघत आहे.
हे थिकनेस, थिकनेस दाखव, थिकनेस, थिकनेस दाखव. ही बघा थिकनेस बघा गाईस.
चला चला, पहा तिकडे.
मित्रांनो, एक नंबर.
ये दोन.
भावा घाबरू नको.
ये धर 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 धर.
हे पकडा पकडा, डबल प्लेट घ्या, डबल प्लेट घ्या.
ते माझी आई.
हा मेला
वा वा नाथ, तुला काय मॅगी झाली?
नो, हे बघा मॅगी समज नाही आहे, पण पावसात जी गरम गरम मॅगी खायची मजा आहे ना, खरंच खूप भारी आहे, खूप भारी.
ते आपल्याला घेऊ आपण.
भारी लागते. वा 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 वा.
मॅगी खाते हो क्या? मॅगी खाते हो क्या?
काय हाय यार, एक नंबर.
बाबा काय झालं? या बघतोय, आपण बघतोय. चल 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 चल.
मित्रांनो पटापट जाऊया, आपल्याला आता बघायला मिळणार आहे पाण्याचा जोराचा झोत. हे बघा पाणी बघा मित्रांनो, पाणी हे बघा, गरम पाण्याच्या जागी मित्रांनो कसं खवळून पाणी थंड पाणी आलंय बघा, तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त मित्रांनो.
मित्रांनो, आणि मित्रांनो, आता इथं बैल चालू. पहिले मित्रांनो आपण मिस केलेला आहे. आता चला मित्रांनो पेवायला. माझा पेवता वेळी व्हिडिओ काढ. दादा, खाली खाली नाही, खाली नाही मोबाईल पाण्यामध्ये. मित्रांनो, देखला डुबला तर काय नाही ना?
नाही नाही नको मित्रांनो, या जागेवरती आहे ना आम्ही खूप म्हणजे खूप वर्षानंतर आम्ही असं पोहायला आलोय.
हा? देखला. माझा काय?
याच्या आधी आम्ही नव्हतो आलो पावसाळ्यात, एवढा खूप वर्षानंतर आलोय. तर आत्ताचा आनंद मित्रांनो खरंच खूपच भारी आहे.
मित्रांनो, पाणी वाढलंय.
मित्रांनो पावसाच्या पाण्यात आपला जेव्हा पाऊस चालू होतो तेव्हा दहीहंडीचा जोश मित्रांनो आलाच पाहिजे प्रत्येकाच्या मनामध्ये.
मित्रांनो, पाणी वाढत चाललंय. तुम्ही मागाशी बघितलं ना धोत केवढा आहे, आता वरती लय असेल. आपल्या पाण्याला पाणी आलं असेल.
मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्या मागे आपली पोरं सगळी बाबा किती मस्त एन्जॉय करतात आणि पावसाने तर फुल माहोलच केलाय मित्रांनो, खरंच खरंच खूप भारी.
हा, पोट आपटतो.
तर गाईस मी काय बोलत होतो, एवढी मज्जा आहे ना इकडे एवढी. मी ऍक्च्युली राहतो मुंबईला, पण बोलतात ना कोकणात जी मजा आहे ना ती मुंबईला नाही आहे. पण आपण बोलतो काय तिकडे हे आहे ते आहे, पण जी ओजी वाईब आहे ना, हे बघा, हे बघा फुल कॅच कॅच खेळतायत बॉल हा, आणि हे पाणी माझ्यावरती कोण. तर काय आता आपण रिव्ह्यू घेतो, जी मॅगी बनवली ना त्याचे टेस्ट काय आहे, टेस्ट बड सगळ्यांना आवडली की नाही, सगळं ते सगळं त्याचं सगळं सगळ्यांना विचारूया थोडं. आऊ कशी होती मॅगी?
नाही, मला माहिती नाही.
नाही येडा आहे साला. येड्या लोकांना आता आपण रिव्ह्यू घेतलेला आहे, पण ते बोलले काय भलतच बोललेले आहे.
काय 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 एक नंबर.
मॅगी कशी होती? काय बोलतोस?
रापचिक रावस.
एक नंबर.
हा,
हा मॅगी कशी होती? मध्ये नको रे.
एक नंबर, एक नंबर.
हा अरे एक नंबर काय सगळं बोलला मॅगी कशी?
पैसा वसूल.
हा वेगळं बोलला काहीतरी. हा एक नंबर. तू काय बोलतो मॅगी कशी होती?
काय
गोकळे हे तू हा सोड, ह्याचं झालं, हा पण झाला. हे मॅगी कशी होती?
एकदम भारी.
एकदम भारी मॅगी. हा सौरभ मॅगी
मित्रांनो, मॅगी तर एकदम सुपर.
सुपर. आता झाला रिव्ह्यू. आता आम्ही सगळे रेडी होतोय आणि घरी निघतो.
जॅकी एक नंबर. मित्रांनो आता आपण आहे गरम पाण्याचा कुंडा तिकडे आहे. सगळीकडे पाणी थंड गार, पावसाचं पाणी वरून येत आहे, इथून सुद्धा पाणी. आणि पोरं तिथं थांबतायत कारण की गरम पाणी तिथे येत आहे. आता मी तुम्हाला गरम पाण्याची वाफा दाखवतो. हे आहे गरम पाणी आणि याच्या वाफा बघा. आजचा हा अनुभव मित्रांनो खरंच खूप युनिक आणि एकदम सुपर आणि एकदम जबरदस्त असा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना मित्रांनो, खरंच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हबीबुल्ला अल्लाह हबीबी या खान होती या सौरभ होती.
मित्रांनो, असा व्हिडिओ हा आपण आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच बनवला आहे. तर या व्हिडिओला ना मित्रांनो खरंच भरभरून प्रेम द्या आणि शेअर करा. तर आपले सगळे मित्र मंडळी मित्रांनो पाण्यामध्ये एन्जॉय करतायत. आपण सुद्धा खूप एन्जॉय केलं आणि तुम्ही बघालाच आपण खूप भिजलोय, पूर्ण आपण भिजलो आहे आणि खूप खरंच खूपच भारी.
मित्रांनो, आता मग पाहू शकता आपण आता आलो घरी मस्तपैकी. मगाशी आम्ही उन्हाळ्यावरती मस्तपैकी आंघोळ बिंघोळ केले, तेवढ्यात हा मोठा पाऊस आला. बघू शकता आपण पाऊस आल्यामुळे आपल्याला लगेच घरी यायला लागला. मस्तपैकी आपण जुगाड लावला, टेक्नॉलॉजी बिक्नॉलॉजी लावून आपण ह्या प्रकारे बघू शकतो. मस्तपैकी तिकडे आपण मॅगी बनवली मस्तपैकी. तिकडे सगळ्यांच्या पोरांचा खूप सारं पाणी, आपल्या भावाने खूप जास्त मॅगी खायला मदत केली मला आणि पोरांना पण मॅगी खायला मदत केली. आणि अरुण तिकडे हरामगिरी केली म्हणून मी त्याला.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, याने पुरी मॅगी टाकून दिली.
आता मम्मी माझी धुलाई करणार आहे.
मला मम्मी ओरडते,
बघा कॅमेरामॅन, घरात आमची सगळी पोरं क्रिकेट खेळत आहेत, आपण बघू शकता. आमचं घर, मम्मी माझी वाट बघते आणि माझी खाट आता थोडी गरम वाट बघते.
मम्मी माझी वाट बघते. मम्मी आता मम्मी
आणि आता मम्मी
याची धुलाई आहे, धुलाई जा, धुलाई जा, घरी जा. मंडळी, आपण आलो आहे घरी आणि आता आहे ना आपण आपल्या व्हिडिओला इथे स्टॉप करूया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.